नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Globalboy Saukin Vlogs. तर मित्रो, शेवटी गणपतीचे दिवस आलेत आणि आता काही दिवसावर म्हणता येणार नाही, तर उद्याच गणपती आगमन होणार आहे. तर फायनली आता आम्ही चाललो आहे. आज खरं तर आम्ही आज गणपती आणतो, कारण आम्ही पहिल्यापासूनच आज गणपती आणतो. तर एक दिवस गणपतीच्या आधी आम्ही गणपती आणतो. तर फायनली आता आम्ही चाललो आहे गणपती कारखान्यामध्ये, जो आमचा पाट आहे गणपतीचा. तर तो पाट देण्यासाठी, जेणेकरून त्या पाटावरती गणपती विराजमान करून आम्ही नंतर येऊन संध्याकाळी तो बाप्पाला घरी घेऊन जाऊ शकतो. तर फायनल आता आम्ही चाललो आहे, तर बघूया नक्की अजून पुढं काय होतं. चला तर मग फायनल आता आम्ही आलो आहे. तर घरातून आम्ही मगाशी निघालो होतो आणि सगळीकडे पूर्णतः गणपतीच्या गाण्यांचा आवाज चालू आहे. तर खूप मंत्रमुग्ध असं वातावरण झालं आहे आणि आता आम्ही फायनली खाली चाललो आहे. खरंच खूप भारी वाटतंय. आणि जसं की तुम्हाला बोललो की आता आम्ही चाललो आहे, तर जो पाट आहे बाप्पाला बाप्पाला बसवण्यासाठी जो पाट आहे तो हा पाट आहे. तर हा पाट घेऊन आम्ही आता त्या कारखान्यामध्ये चाललो आहे. तर ह्या पाटावरती बाप्पाला विराजमान करून आम्ही संध्याकाळी बाप्पाला घरी घेऊन येणार आहोत. तर आज थोडाफार पाऊस आहे, जास्त नाही पण थोडा पाऊस आहे, थोडा तरी पाऊस पाहिजे. बघता आता जो हा कटडा बांधलेला आहे, तर बाप्पाचं जेव्हा विसर्जन केलं जातं तेव्हा ह्याच कटड्यावरती बाप्पाला बसवलं जातं. सगळ्यांचे बाप्पा, वाडीतील सगळ्यांचे बाप्पा ह्या ठिकाणी बसवले जातात आणि ह्या ठिकाणी त्यांची आरती व पूजा केली जाते. त्याच्यानंतर मग इथून विसर्जनासाठी बाप्पाला घेऊन जातो आम्ही. तर हे असं एक खूप देवस्थानाची जागा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण खूप जागृत असं देवस्थान आहे, खूप चांगली अशी जागा ही. तर ह्या ठिकाणीच बाप्पाला विराजमान केलं जातं आणि इथून विराजमान करून झाल्याच्या नंतरच बाप्पाला विसर्जनासाठी नेलं जातं. तर तुम्हाला मी विसर्जनाच्या व्लॉग्समध्ये दाखवीनच, व्हिडिओमध्ये दाखवीनच की नक्की इथे काय होतं. तर आता पुढे जाऊया. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आम्ही बाप्पासाठी पाट तर द्यायला जातोयच, दुसरी गोष्ट म्हणजे की बाप्पाला ह्या प्रकारे डायमंड्स लावले जातात. तर एक डायमंड्स तर मी स्वतः घरी लावणार आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला मिळेलच. तर मी बाप्पाला बाळी घेऊन जातो, जी कानामध्ये बाळी असते, ती बाळी ते स्वतः त्या ठिकाणी कारखान्यातील लोकं लावणार आहेत. तर ती बाली मी घेऊन जातो. तुम्ही बघू शकता ही बाली आहे जी बाप्पाच्या कानामध्ये लावली जाणार आहे. तर ही बाली पण मी आता सोबत घेऊन जातो, जेणेकरून कारखान्यातील लोकं ते लावून देतील आणि त्याच्यानंतर मग मग आम्ही बाप्पाला घरी घेऊन येऊ शकतो, कारण त्यांना इथली जाणकारी खूप चांगली असते. तर बघूया अजून पुढे काय होतं आहे. चला मग.
महत्त्वाची गोष्ट जसं की ही पाहताय तुम्ही आता मराठी शाळा, ती मी बालवाडीपासून ह्या शाळेमध्ये शिकत होतो. म्हणजे बालवाडीपासून ह्या शाळेमध्ये मी शिकलो आहे आणि ही माझी स्वतःची मराठी शाळा आहे. म्हणजे ह्या ठिकाणीच माझं शिक्षण झालं लहानपणापासून, तर एक चौथीपर्यंत मी ह्या शाळेमध्ये शिकलो. तर इथूनच मोठा झालो आहे मी. तर ही आहे आमची मराठी शाळा, नवजीवन मराठी शाळा. खरंच खूप सुंदररित्या तिला तिचं रंगकाम केलेलं आहे. आणि आज कोणी नाही कारण गणपतीची सुट्टी पडलेलीच आहे. चला तर मग पुढे जाऊया. जो की कारखाना आहे तो रस्ता लगत आहे, मुंबई गोवा हायवे. तर आता आम्ही पोहोचतोय, तर दोन ते पाच मिनिटांमध्ये आम्ही आता त्या कारखान्यामध्ये पोहोचणार आहोत. तर तुम्ही बघितलं आता एक गणपती वाडीमध्ये घेऊन गेलो, जो की गणपती आरोलीतून आणला होता. तर आरोलीतून गणपती आणला होता आणि आता आमचा गणपती इथे खालीच आहे. तर आता मी तिथं चाललोय. फायनली आपण आता रस्त्यावरती पोहोचलोय आणि जो की बोललो मुंबई गोवा हायवे, तर त्या हायवेवरती आता पोहोचलो. त्याच्या लगतच तो कारखाना आहे गणपतीचा, जो की आमच्या वाडीच्या जवळ आहे. तर या ठिकाणी लोक रात्री देखील येतात. तर आता खूप गर्दी असेल त्या ठिकाणी, कारण खूप जण आज गणपतीच्या आदल्या दिवशी गणपती घेऊन जातात. तर आता आम्ही देखील तिथे जातो. आम्ही पण आजच नेणार, परंतु आज मी पाठ होऊन येतो त्या ठिकाणी. चला मग बघूया. फायनली आपण आता कारखान्यामध्ये पोहोचतोय. तुम्हाला दाखवतो नक्की कारखान्यामध्ये आता काय चालू आहे, कारण खूप लोक गणपती नेण्यासाठी आलेत. तर तुम्हाला म्हणजे आपल्याला खूप सारे गणपती पाहायला मिळतील. त्यांचं रंगकाम एकदम उत्कृष्टरित्या केलेलं आहे, एकदम उत्कृष्ट पद्धतीने रंगकाम केलेलं आहे. तर आपण आता फायनली तिथे पोहोचलो आहे. तर बघूया नक्की अजून काय होतंय. चला मग.
तर मित्रो फायनली आपण आता आतमध्ये आलो आहे. जसं की तुम्हाला बोललो आपण आलो होतो कारखान्यामध्ये. तर ह्या ठिकाणी बघू शकता सगळ्या मूर्त्या, त्यांचं रंगकाम झालेलं आहे आणि आज खूप सारे लोक बाप्पाला घरी न्यायला आलेत एक दिवस आधी. तर खूप सारे लोक, खूप गर्दी देखील आहे आणि चांगल्या पद्धतीने रंगकाम देखील झालेलं आहे. बघू शकता की काय काय ज्या मूर्त्या आहेत त्यांची रचना एका वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. लालबागचे राजे असतील, त्यानंतर शिवाजी महाराजांची मूर्ती देखील आहे, त्या-, त्यानंतर खूप मोठ्या देखील मूर्ती आहेत. तर खूप सारे गणपती या ठिकाणी आहेत, त्यांचं रंगकाम एकदम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर बघूया अजून पुढे काय होतंय. बस स्टॉप करा, हा कोणाला पण
आई जावली स्टॉप व्हायचं सांडून.
चालतं, ते कट करता येतं. आपला पाट ठेवून झालाय, तर याच पाटावरती आपला गणपती बसवायचा आहे. तर गणपती बसून आपण घरी जाणार आहोत, त्याच्यानंतर आपण इथे येणार आहोत परत गणपती नेण्यासाठी. मित्र बघू शकता ही मूर्ती आहे, त्याच्यावरती प्लास्टिक टाकलेलं आहे, तर आपल्याला पाहता येत नाही, परंतु लांबूनच बघा तुम्ही प्लास्टिकची, मग ती प्लास्टिकमधूनच बघा कशा प्रकारे तिला डायमंड्स लावलेला आहे. आणि तिचं धोतर असेल, तिचा शेला असेल, एका चांगल्या पद्धतीने तो लावलेला आहे. खरंच चांगल्या पद्धतीने डायमंडचं काम या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळालं. बाप्पाला पाटावरती विराजमान करून झाले आणि आता आपण दुसरं काम म्हणजे आपलं बाली लावण्यासाठी आलो होतो बाप्पाला. तर ही जी बाली आहे ती आता बाली आपण त्यांना लावण्यासाठी देणार आहोत, ते लावतील स्वतः. तर बघूया नक्की आता पुढे काय होते. चला मग. तर मित्र आता घरी चाललो होतो गणपती कारखान्यातून. तर इथे आल्याच्या नंतर बघितलं तर आम्हाला एक छोटासा प्रसाद बघायला मिळेल. तुम्हाला एक छोटासा प्रसाद देत आहे सर्वजणांना. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे तो.
समोरची मूर्ती बघ.
हे कायसाठी वाटलं नाही तर प्रसाद, तर एक बाप्पाचा छोटासा प्रसाद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे आणि आता आम्ही तो खाऊनच नंतर घरी जाणार आहोत, कारण आता पाऊस खूप आहे.
तर मित्र हो, आपण आलो होतो बाप्पाला विराजमान करण्यासाठी जो पाट आहे आपला घरातला तो देण्यासाठी आलो होतो आणि बाळी लावण्यासाठी आलो होतो. तर पाट आपला ठेवून झाला आहे, त्याच्यावरती बाप्पाला बसवून देखील झालं आहे. तर आता फायनली आपलं सगळं झाल्याच्या नंतर आता आम्ही घरी चाललो आहे. कारण तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी गर्दी खूप होती आणि जसं की बोललो की आम्ही देखील बाप्पा आजच घरी आणतो, तर आम्ही बाप्पाला घरी आणण्यासाठी संध्याकाळी जाणार आहोत. तर फायनली आपलं काम झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी बाळी लावायची होती ती बाळी मी संध्याकाळी लावणार आहे, कारण ते बोलले की संध्याकाळी घेऊन या. तर आता फायनली आपलं काम झालं आहे. तर मित्र, आपला आजचा जो व्हिडिओ होता, आजचा कंप्लीट ब्लॉग होता, तो पूर्णतः बाप्पाच्या पहिल्या दिवशी म्हणजे बाप्पाचं आगमन होण्याच्या आदल्या दिवशी याच्यावरती व्हिडिओ होता. आणि आपण पाट घेऊन गेलो होतो बाप्पाला बसवण्यासाठी, विराजमान करण्यासाठी आणि बाळी लावण्यासाठी गेलो होतो. तर त्या ठिकाणी तुम्ही खूप गोष्ट बघितलं असेल, नवनवीन मूर्ती देखील बघितलं असेल. तर आजचा जो आपला व्हिडिओ होता तो या ठिकाणी मी थांबवतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कमेंट करून सांगा की नक्की तुम्हाला कसं वाटलं, त्यानंतर मूर्त्यांचे कलर, त्यानंतर मूर्त्यांची रचना कशी होती, हे कसं वाटलं तुम्ही मला नक्कीच सांगा. कमेंटमध्ये सांगा तुमचं मत काय आहे. महत्त्वाचं म्हणजे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये जर तुमच्याकडे कोणता असा कारखाना असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गेला असेल तर त्या ठिकाणी कशा मूर्ती असतात हे तुम्ही सांगा. तर भेटूया मग पुढच्या व्लॉग व्हिडिओमध्ये. चला तर मग.